बदलापूरमध्ये झालेल्या अल्पवयीन मुलींच्या अत्याचाराच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. मात्र या निंदनीय घटनेचं राजकारण महाविकास आघाडी करत आहे. त्याच्या विरोधात भाजपच्या वतीनं कोल्हापुरातील दसरा चौकात जाणीव जागर करून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. सर्व कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केलं.
बदलापूरमध्ये अल्पवयीन शालेय मुलींवर अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. या घटनेनं सर्वत्र तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना महाविकास आघाडी मात्र या घटनेचं राजकारण करतेय. या विरोधात भाजपच्या वतीनं महाविकास आघाडीचा मूकनिषेध म्हणून कोल्हापुरातील दसरा चौकात जाणीव जागर आंदोलन करण्यात आलं. भाजप पदाधिकारी या आंदोलनात काळ्या फिती लावून सहभागी झाले होते. बदलापूरमध्ये झालेली घटना दुर्दैवी असून अशा घटनांचा मुद्दा आमच्यासाठी कधीही राजकीय उद्देशाचा नव्हता, असं भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी सांगून समाजात अशा प्रकारच्या घटना घडू नयेत, महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आम्ही जाणीव जागर करत असल्याचं विजय जाधव यांनी सांगितलं. महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी प्रत्येकाची आहे असं सांगत महेश जाधव यांनी उपस्थितांना सुरक्षिततेची शपथ दिली. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष राहुल चिकोडे, डॉक्टर सदानंद राजवर्धन, हेमंत आराधे, विराज चिखलीकर, विजयसिंह खाडे पाटील, भरत काळे, राजसिंह शेळके, अश्विनी गोपुगडे, तेजस्विनी पार्टे, प्रणोती पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.